चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच Nikhil Wagle. आज आपण चर्चा करणार आहोत दिल्लीच्या विधानसभा निवडणुकीची. प्रचारात कोणी आघाडी घेतली आहे, कोण पुढे आहे, कोणाला कसला फटका बसणार आहे आणि यावेळेला साधारणपणे काय अंदाज व्यक्त केले जात आहेत याचा आढावा घेण्याचा प्रयत्न मी आज करणार आहे. आजच्या या कार्यक्रमाचं हेडिंग जे मी दिलेलं आहे, केजरीवाल यांचा शीशमहल विरुद्ध मोदी यांचा राजमहल. तुम्हाला प्रश्न पडला असेल, दिल्लीच्या निवडणुकीसाठी या महालांचा संबंध काय? पण सध्या दिल्लीत जो प्रचार चाललेला आहे, तुम्हाला माहिती आहे 5 फेब्रुवारीला दिल्ली विधानसभेच्या निवडणुकीसाठी मतदान होणार आहे. 8 फेब्रुवारीला मतमोजणी आहे आणि निकाल लागणार आहेत त्या दिवशी. पण सध्या हा जो सगळा प्रचार आहे, आम आदमी पार्टी विरुद्ध भारतीय जनता पक्ष विरुद्ध काँग्रेस, यामध्ये काँग्रेस मागे पडलेली आहे. काँग्रेस अजून गोंधळात दिसते. पण केजरीवाल यांचा शीशमहल विरुद्ध मोदी यांचा राजमहल असा प्रचाराचा फोकस झालेला आहे. आम आदमी पक्षाचे नेते अरविंद केजरीवाल यांनी काँग्रेसच्या मुख्यमंत्री, ज्यांचा त्यांनी पराभव केला, शीला दीक्षित यांच्यावर टीका केली होती. शीला दीक्षित यांच्या घराला 10 एअर कंडिशनरची गरज काय असं त्यांनी म्हटलं होतं. साधेपणाचं समर्थन त्यांनी केलं होतं. भ्रष्टाचाराविरुद्ध तोफ डागली होती. आणि याच केजरीवाल यांनी गेल्या 5 वर्षामध्ये मुख्यमंत्र्यांसाठी अलिशान घर तयार केलं. त्याला भाजपवाले शीशमहल म्हणतात. त्यामुळे केजरीवाल यांच्यावर त्यांच्या शीशमहलच्या निमित्ताने भाजपने जोरदार हल्ला चालवलेला आहे. केजरीवाल आता साधे राहिलेले नाहीत, स्वच्छ राहिलेले नाहीत, ते आता पैशाचं राजकारण करायला लागलेले आहेत असं भाजपचं म्हणणं आहे. आणि असं प्रतीक म्हणून भाजप मुख्यमंत्र्यांच्या बंगल्याचं उदाहरण म्हणजे शीशमहलचं उदाहरण लोकांसमोर ठेवत आहे. अलीकडेच दिल्लीच्या इंडियन एक्सप्रेसने या शीशमहलबद्दल एक मोठी बातमी, हेडलाईन प्रसिद्ध केली आणि या शीशमहलबद्दल कॅगचा रिपोर्ट काय म्हणतोय हे त्यांनी प्रसिद्ध केलं. खरं तर कॅगचा जो अहवाल आहे तो आता लीक झालेला आहे निवडणुकीच्या धामधुमीमध्ये, कारण कॅगचा अहवाल दिल्ली विधानसभेत अजूनपर्यंत सादर करण्यात आलेला नाही आणि दिल्ली सरकारने तो स्वीकारलेला नाही आहे. पण हा जो अहवाल लीक झाला आहे त्यामध्ये असं म्हटलं आहे की केजरीवाल यांनी मुख्यमंत्र्यांच्या घरावर 33 कोटी रुपये खर्च केलेले आहेत. मुळात या घरावरचा जो खर्च होता रिनोव्हेशनचा, नूतनीकरणाचा, तो 7 कोटी रुपये होता, पण आता त्यावर 33 कोटी रुपये खर्च करण्यात झालेले आहे. त्यामुळे हा केजरीवाल यांचा अलिशान शीशमहल आहे असं भाजपचं म्हणणं आहे. आणि हे पैसे कुठे कुठे खर्च करण्यात आले आहेत? तर टेलिव्हिजन रूम आहे, तिच्यावर 20 लाख रुपये खर्च करण्यात आलेले आहेत. तिथे मिनी बार करण्यात आलेला आहे, या बारवर 4,80,000 रुपये खर्च करण्यात आलेले आहे. घरातल्या सोफाची किंमत 6 लाख रुपये आहे. घरामध्ये जी जिम्नॅशियम उभारण्यात आलेली आहे तिची किंमत 18 लाख रुपये आहे. घरातल्या स्वयंपाकघराची, किचनची किंमत 39 लाख रुपये आहे. घरातल्या गालिच्याची, कार्पेटची किंमत ही 16 लाख रुपये आहे. आणि हा कॅगचा रिपोर्ट उद्धृत करून भाजपवाले दिल्लीत केजरीवाल आता पूर्वीचे राहिलेले नाहीत, केजरीवाल हे भ्रष्ट झालेले आहेत असं सांगत फिरत आहेत. आम आदमी पक्षाचे नेते चतुर आहेत, ते भाजप इतकेच आणि स्टंटबाजीमध्ये सुद्धा आघाडीवर असतात. त्यामुळे भाजपच्या प्रत्येक आरोपाला प्रत्यारोप करून उत्तर देण्याची शैली त्यांनी कमावलेली आहे. गेली 10 वर्ष या शैलीचा वापर त्यांनी केलेला आहे. शिवाय सोशल मीडियावर त्यांचं भाजप इतकंच प्रभुत्व आहे. त्यामुळे केजरीवाल यांच्यावर करण्यात आलेल्या शीशमहलच्या या आरोपाला आम आदमी पक्षाच्या नेत्यांनी, विशेषतः खासदार संजय सिंग यांनी मोदी यांच्या राजमहालाबद्दल मोदींच्या म्हणजे पंतप्रधानांच्या निवासावर जो खर्च झालेला आहे त्यावर आरोप करून उत्तर देण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणजे आता केजरीवाल यांचा शीशमहाल विरुद्ध मोदी यांचा राजमहाल असं प्रचाराला स्वरूप आलेलं आहे. आम आदमी पक्षाचं म्हणणं आहे की मोदी यांनी पंतप्रधानांच्या घरावर, त्याच्या नूतनीकरणावर 27,000 कोटी रुपये, 2700 कोटी रुपये, 2700 कोटी रुपये खर्च केलेले आहेत. मोदी यांच्या पंतप्रधानांच्या निवासस्थानातल्या झुंबरांची किंमत 200 कोटी रुपये, गालिच्याची किंमत 300 कोटी रुपये आहे. मोदी यांच्याकडे 6700 बूट किंवा चपला आहेत आणि 5000 सूट्स आहेत. मोदी स्वतः 10 लाखाचा सूट घालतात. मोदी स्वतः भारी ब्रँडचा लाखो रुपयाचा गॉगल घालतात. ते असंच भारी किमती पेन वापरतात वगैरे आरोप आता आम आदमी पक्षाने सुरू केलेले आहेत. तसे ग्राफिक्स बनवून ते व्हॉट्सॲपवर प्रसारित करतायत. त्यामुळे या सगळ्या गोष्टीला आता शीशमहल विरुद्ध राजमहल असं स्वरूप आलेलं आहे. मुद्दा असा आहे, शीशमहल विरुद्ध राजमहल हा महत्त्वाचा मुद्दा नाही आहे दिल्लीमध्ये. इतर अनेक मुद्दे महत्त्वाचे आहेत. विशेषतः आम आदमी पक्षाच्या दृष्टीने ही निवडणूक अत्यंत कसोटीची आहे.
2013च्या निवडणुकीत आम आदमी पक्षाने पहिल्यांदा पाऊल ठेवलं. त्यावेळी भाजपला 32 जागा मिळाल्या होत्या, आम आदमी पक्षाला 28 आणि काँग्रेसला 8. काँग्रेसच्या पाठिंब्यावर आम आदमी पक्षाचं सरकार आलं होतं. केजरीवाल यांना ते पसंत नव्हतं, त्यामुळे थोड्याच महिन्यात केजरीवाल यांनी राजीनामा दिल्यामुळे पुन्हा निवडणुका घ्याव्या लागला. 2 वर्षात 2015 साली आम आदमी पक्षाला प्रचंड बहुमत मिळालं. 70पैकी 67 जागा त्यांना मिळाल्या, फक्त 3 जागा भाजपला मिळाल्या. 2020 साली आम आदमी पक्षाला 70पैकी 62 जागा मिळाल्या आणि भाजपला 8 जागा मिळाल्या. यावेळी नेमकं काय होणार आहे याविषयी लोकात उत्सुकता आहे. पण ही निवडणूक आम आदमी पक्षाच्या दृष्टीने अशासाठी महत्त्वाची आहे की गेल्या 5 वर्षात पहिल्यांदाच आम आदमी पक्षावर अत्यंत गंभीर अशा भ्रष्टाचाराचा आरोप झालेला आहे. दारू घोटाळ्याची चौकशी करून केंद्र सरकारने, दिल्लीच्या नायब राज्यपालांनी केंद्र सरकारच्या आदेशानुसार केजरीवाल यांना अडकवलं, मनीष सिसोदिया यांना अडकवलं, सत्येंद्र जैन यांना तुरुंगात पाठवलं. अशा प्रकारे विजय नायर, आपचे आणखी एक पडद्यामागचे नेते, हेही दीर्घकाळ तुरुंगात राहिले. आपच्या मोठ्या 4-4 नेत्यांना तुरुंगात डांबलं तरीसुद्धा केंद्रीय यंत्रणांना, CBIला, ईडीला आप विरुद्ध दारू घोटाळ्यामध्ये सज्जड पुरावा सादर करता आलेला नाही आहे. त्यामुळे सुप्रीम कोर्टाने केजरीवाल, संजय सिंग आणि इतर सर्वांना आता जामीन दिलेला आहे. आम आदमी पक्षाच्या जागी दुसरा एखादा पक्ष असता तर या गंभीर आरोपांमुळे जवळजवळ संपला असता, पण आम आदमी पक्ष तग धरून राहिला, पुन्हा लढाईत उतरला आणि केजरीवाल यांना ज्या क्षणी जामीन मिळाला त्या क्षणी ते प्रचाराच्या मैदानात उतरले. त्यामुळे आत्ता दिल्लीमध्ये ही अवस्था आहे की आम आदमी पक्षाने प्रचारामध्ये आघाडी घेतलेली आहे. भाजपने किती आरोप केले तरी त्याला वस्ती पातळीवर उतरून केजरीवाल यांनी उत्तर द्यायचं ठरवलेलं आहे. प्रत्येक वस्तीमध्ये जाऊन आपली सभा झाली पाहिजे, आपले कार्यकर्ते तिथे असले पाहिजेत, असं केजरीवालनी ठरवलेलं आहे. केजरीवाल यांचं दुसरं अस्त्र आहे गेल्या 10 वर्षामध्ये आम आदमी पक्षाने दिल्लीत केलेली कामं. दिल्लीमध्ये शाळांच्या सुधारणेमध्ये केजरीवाल यांनी मोठी कामगिरी केली आहे. यावर अनेक शिक्षणतज्ज्ञ त्यांच्या पद्धतीवर टीका करत आहेत, पण केजरीवाल यांनी शाळा सुधारल्या हे नाकारून चालणार नाही. आरोग्यसेवासुद्धा त्यांनी सुधारली, मोहल्ला क्लिनिक त्यांची प्रभावी आहेत. शिवाय वीज जी आहे दिल्लीमध्ये ही 200 युनिट्सपर्यंत मोफत मिळते, पाणीही एका ठराविक मर्यादेपर्यंत मोफत मिळतं.
महिलांसाठी बस प्रवास मोफत करण्यात आलेला आहे आणि याचा फायदा मोठ्या प्रमाणावर आम आदमी पक्षाला गेल्या 2 निवडणुकीत झालेला आहे. हे लक्षात घेऊन केजरीवाल यांनी यावेळेला दिल्लीमध्ये सुद्धा लाडकी बहीण योजना चालू केलेली आहे. महिलांसाठी त्यांनी 1000 रुपये महिना असं जाहीर केलेलं आहे आणि पुन्हा निवडून आलो तर या 1000चे 2100 रुपये करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. या योजनेसाठी नाव नोंदणी करण्याचं आवाहन त्यांनी महिलांना केलं. महिलांचा पाठिंबा आपल्या दृष्टीने महत्त्वाचा आहे, त्यांनी आधीसुद्धा सांगितलेलं आहे. पण नाव नोंदणी करण्याच्या त्यांच्या आवाहनाला स्वतः दिल्ली सरकारमधल्याच एका खात्याने आक्षेप घेतला आणि जर कोणी लोक अशा प्रकारे नाव नोंदणी करत असेल तर ते फ्रॉड्युलंट असू शकतं असं म्हटलं. यावर दिल्लीच्या सध्याच्या मुख्यमंत्री, ज्या तात्पुरत्या मुख्यमंत्री आहेत, अस्थायी मुख्यमंत्री आहेत, या स्वतःच म्हणतात ते, त्यांनी आतिशींनी आक्षेप घेतला आणि त्यांचं एक तिथे युद्ध सुरू झालं. हे केंद्र सरकारची यंत्रणा म्हणजे नायब राज्यपाल आणि राज्य सरकार यांचं युद्ध कायम गेली 10 वर्ष चाललेलं आहे. आता आम आदमी पक्षाला त्रास देण्यासाठी नवा मार्ग कोणता शोधता येईल याचा विचार सातत्याने केंद्र सरकारने केलेला आहे आणि आम आदमी पक्षाने त्यांच्या प्रत्येक हल्ल्याला चोख उत्तर दिलेलं आहे, लक्षात घ्या. दिल्लीच्या मध्यमवर्गीय विभागामध्ये, निम्न मध्यमवर्गीय विभागामध्ये, झोपडीवासियांमध्ये आम आदमी पक्षाबद्दल आजही आपुलकी आहे. याचं कारण मोफत वीज, मोफत पाणी याचा फायदा या वस्त्यांना, विशेषतः निम्न मध्यमवर्गीय गरीब वस्त्यांना मोठ्या प्रमाणावर झालेला आहे. भारतीय जनता पक्ष प्रचारामध्ये आक्रमक होण्याचा प्रयत्न करतोय, केजरीवाल यांच्यावर भरमसाठ आरोप करतोय. पण भारतीय जनता पक्षाची मोठी अडचण ही आहे की त्यांच्याकडे केजरीवाल यांना उत्तर देण्यासाठी योग्य चेहराच नाही. त्यांचे प्रदेशाध्यक्ष जे आहेत ते आपल्या कार्यक्षेत्रापुरते मर्यादित आहेत. प्रवेश वर्मा, आधी मनोज तिवारी होते, मनोज तिवारी आता नाही आहेत, प्रवेश वर्मा आहेत. मनोज तिवारीला किमान भोजपुरी सिनेमांमुळे ग्लॅमर होतं, प्रवेश वर्मांना तेही नाही आहे. प्रवेश वर्मांवर केजरीवाल यांनी पैसे वाटण्याचे आरोप केलेले आहेत. आचारसंहिता लागू झाल्यावर सुद्धा ते रोजगारासाठी कॅम्प्स भरवतात, लोकांना मदत करण्यासाठी असे कॅम्प्स भरवतात, यावर त्यांनी निवडणूक आयोगाकडे तक्रार केलेली आहे. पण चेहरा नसल्यामुळे आम आदमी पक्षाची अवस्था नेतृत्वहीन अशी झालेली आहे. मोदींचा चेहरा ते वापरतात, मोदी विरुद्ध केजरीवाल लढाई असं सांगतात, विकासासाठी आम्ही आहोत असं सांगतात, पण अजून दिल्लीतल्या जनतेने भारतीय जनता पक्षावर 1998 नंतर विश्वास ठेवलेला नाही आहे. 1998ला भाजपचा पराभव झाला, तेव्हा सुषमा स्वराज मुख्यमंत्री होत्या. पुढे 15 वर्ष, 2000 पासून 15 वर्ष काँग्रेसची सत्ता होती, 15 वर्ष आपल्याला माहिती आहे, आणि शीला दीक्षित मुख्यमंत्री होत्या. त्यानंतर गेली 10 वर्ष आम आदमी पक्षाची सत्ता आहे. भाजपची अवस्था अशी आहे की भाजपकडे साधनं आहेत, पण नेता नसल्यामुळे नेमकं काय करायचं हे भाजपला कळत नाही आहे. ते प्रचाराची राळ उठवत आहेत. केजरीवाल त्याला रोज सकाळी पत्रकार परिषद घेऊन उत्तर देत आहेत. दिल्लीमध्ये आम आदमी पक्षाची कसोटी अशासाठी आहे की दारू घोटाळ्याचा जो आरोप आहे तो लोकांना किती पटतो यावर आम आदमी पक्षाचं भवितव्य ठरणार आहे. शीशमहल विरुद्ध राजमहल वगैरे मुद्दे हे चमकदार असतील, पण खरा मुद्दा आहे दारू घोटाळ्यामध्ये केजरीवाल यांना तुरुंगवास झाला, मनीष सिसोदिया आणि इतर नेत्यांना तुरुंगवास झाला. या मुद्द्याला लोक किती प्रतिसाद देतात, लोक यावर विश्वास ठेवतात की नाही, यावर आम आदमी पक्षाला विजय मिळेल की नाही हे ठरतंय. काही निरीक्षकांच्या मते आम आदमी पक्षाने या सगळ्या प्रचाराला जोरदार उत्तर दिलेलं आहे. भ्रष्टाचाराचा आरोप राजकीय हेतूने करण्यात आला असं त्यांचं म्हणणं आहे. आपल्याविरुद्ध एकही पुरावा नाही असं त्यांचं म्हणणं आहे. याला कसा प्रतिसाद मिळतो? या भ्रष्टाचाराच्या आरोपामुळे भाजपची मतं वाढतात का? भाजपला गेल्या वेळेला 37% मतं होती, आम आदमी पक्षाला 54% मतं होती. भाजपची मतं 2-3 टक्क्यांनी वाढतात की अधिक वाढतात, यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत. काँग्रेस प्रयत्न करते, पण काँग्रेसला सुद्धा कोणतीही दिशा नाही आहे. काँग्रेस जितकी मतं खाईल तितकं आम आदमी पक्षाचं नुकसान होईल. त्यामुळे काँग्रेसने मुस्लिम एरियावर लक्ष कॉन्सन्ट्रेट केलेलं आहे. मुस्लिम जे मतदारसंघ आहेत त्यावर काँग्रेस जोर देते. मुस्लिम लोक केजरीवाल यांना प्रतिसाद देतील की नाही हा खरा प्रश्न आहे. याचं कारण गेल्या वेळेला दिल्लीत दंगल झाली होती 2020 साली.
तर केजरीवाल यांना मुसलमानांचा प्रतिसाद मिळणार नाही असं म्हटलं जात होतं, तरीसुद्धा केजरीवाल यांना प्रतिसाद मुस्लिमांनी दिला. भाजपच्या विरोधात म्हणून दिला, काँग्रेसवर विश्वास नाही म्हणून दिला. तसाच प्रतिसाद आता मिळणार आहे की नाही हा महत्त्वाचा प्रश्न आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे, केजरीवाल यांच्या ज्या लोककल्याणकारी योजना आहेत, म्हणजे मग तो बस प्रवास असो, पाणी असो, वीज असो, शाळा असो, महिलांना मिळणारे पैसे असोत, किंवा आता त्यांनी भाजपच्या हिंदुत्ववादी प्रचाराला उत्तर म्हणून हिंदू पुजारी, त्यानंतर शीख ग्रंथी आणि आधी इमामांना महिना 18,000 रुपये देण्याचं जे मान्य केलं होतं, ती घोषणा त्यांना कितपत उपयोगी होते येते, किती उपयोगी पडते त्यांच्या दृष्टीने, यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून राहतील. काँग्रेसला फारसं यश मिळेल असं कुणीही मानत नाही आहे. काँग्रेसमध्ये इतकी गोंधळाची परिस्थिती आहे की इंडिया आघाडीतल्या विरोधी पक्षांनी, म्हणजे इंडिया आघाडीमध्ये काँग्रेसचं नेतृत्व का मान्य करणाऱ्या पक्षांनी दिल्लीमध्ये काँग्रेसला नाकारून केजरीवाल यांना पाठिंबा दिला आहे. यामध्ये ममता बॅनर्जींचा तृणमूल काँग्रेस आहे, यामध्ये अखिलेश यादव समाजवादी पक्ष आहे त्यांचा, त्यानंतर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेनेही दिल्लीत काँग्रेसला नाकारून केजरीवाल यांना पाठिंबा दिला आहे. दिल्लीच्या निवडणुकीनंतर इंडिया आघाडी टिकणार आहे की नाही या प्रश्नाचं उत्तरसुद्धा मिळणार आहे. पण काँग्रेसवर अजून या इतर प्रादेशिक पक्षांचा विश्वास नाही हे दिल्लीच्या निवडणुकीत सुद्धा आता सिद्ध झालेलं आहे. एकूण वातावरण असं आहे की गेल्या वेळेला केजरीवाल यांना 70 पैकी 62 जागा मिळाल्या होत्या, भाजपला 8 जागा मिळाल्या होत्या. अनुभवी पत्रकार असं सांगतात, दिल्लीच्या राजकारणाची माहिती असलेले, की केजरीवाल जर तुरुंगात असते तर आम आदमी पक्षाला खूप कठीण गेलं असतं लोकांना उत्तर देताना. पण सुप्रीम कोर्टाने केजरीवाल यांना जामीन दिला, मनीष सिसोदिया यांना जामीन दिला, त्यामुळे आता या क्षणाला आम आदमी पक्ष पूर्ण ताकदीनिशी लढू शकतोय. यावेळेला आम आदमी पक्षाकडे साधन सामुग्रीचीही कमतरता दिसत नाही. भाजपच्या साधन सामुग्रीला ते आपल्या साधन सामुग्रीने उत्तर देत आहेत. मगाशी मी म्हटल्याप्रमाणे प्रचारामध्ये त्यांनी आघाडी घेतलेली आहे. त्यांच्या कल्याणकारी योजना गरीब वस्त्यांमधून किती चालतात यावरही त्यांचं यश अवलंबून राहील. आम आदमी पक्षाचे एक प्रवक्ते अक्षय मराठे यांनी एक ट्विट केलेलं आहे आणि या मुद्द्याचा विचार कुणीही करत नाही, त्यामुळे तो मुद्दा मला महत्त्वाचा वाटतो.
सर्वसाधारणपणे राजकीय पक्ष शिक्षणामध्ये गुंतवणूक करत नाहीत, कारण त्याचे फायदे त्यांना निवडणुकीमधून त्वरित मिळत नाही. पण आम आदमी पक्षाने 2015पासून शिक्षणामध्ये जी गुंतवणूक केलेली आहे ती मुलं त्यांच्या शाळांमधून आता 12वी होऊन बाहेर पडलेली आहेत. काही जण 18 वर्षाच्या वर गेलेले आहेत, त्यामुळे त्यांना मतदानाचा अधिकार प्राप्त झालेला आहे. आम आदमी पक्षाने सुधारलेल्या शाळेतून बाहेर पडलेली ही जी मुलं आहेत ती नवे मतदार म्हणून तयार होत आहेत आणि हे जे मतदार आहेत ते आता लाखोंच्या संख्येत आहेत दिल्लीमध्ये युवा मतदार. हे युवा मतदार आम आदमी पक्षाला मतदान करतील असं अक्षय मराठे पक्षाचे प्रवक्ते यांचं म्हणणं आहे. हा मुद्दा भाजपने लक्षात घेतलेला नाही, काँग्रेसनेही लक्षात घेतलेला नाही, पण शिक्षणाचे फायदे मिळालेले, शिक्षणाचा फायदा मिळालेली तरुण पिढी जर आम आदमी पक्षाला मतदान करेल तर आम आदमी पक्षाच्या फायद्यामध्ये वाढ होईल हे लक्षात घ्या. जे अनुभवी विश्लेषक आहेत ते यावेळेला असं सांगतायत की या निवडणुकीत काय होईल हे आत्ता या क्षणाला सांगणं, अंदाज बांधणं कठीण आहे. त्यात भारतीय जनता पक्ष आणि निवडणूक आयोग यांचं जे संगनमत आहे ते महाराष्ट्रामध्ये सुद्धा दिसलेलं आहे, हरियाणामध्ये सुद्धा दिसलेलं आहे. त्यामुळे केजरीवाल यांनी जो गंभीर आरोप केलेला आहे की दिल्लीमध्ये मतदार याद्यातल्या मतदारांची यादी नावं कमी करण्याची मोहीम भारतीय जनता पक्षाने चालवली असं त्यांचा आरोप आहे आणि ऐनवेळी नवे मतदार घातले जातात. उदाहरणार्थ केजरीवाल यांच्या म्हणण्याप्रमाणे नवी दिल्ली मतदारसंघात सगळे मिळून 1 लाख मतदार आहेत, पण गेल्या महिन्याभरात इथले 5,000 मतदार कमी करण्यात आले आणि नवे 13,000 मतदार ॲड करण्यात आले. खरा निवडणूक घोटाळा असेल तर हा आहे. महाराष्ट्रात सुद्धा महाविकास आघाडीने हा आरोप केला होता की निवडणूक आयोगाने मतदार याद्यातली हजारो नावं कमी केलेली आहेत आणि त्याचा परिणाम निवडणुकीवर झाला आहे. केजरीवाल, आतिशी हे पूर्वीपासून हा आरोप करतायत. किती नावं कमी झाली, कोणती नवी नावं ॲड झाली हे नीट तपासलं तर हा घोटाळा आहे की नाही हे सिद्ध होईल. मात्र हा सगळा व्यवहार जो आहे नावं कमी करण्याचा, नवी नावं ॲड करण्याचा, हा संशयास्पद आहे. भारतीय जनता पक्षाला अशा प्रकारचा मतदार घोटाळाच वाचवू शकतो. अन्यथा या निवडणुकीत आम आदमी पक्षाच्या जागा कमी झाल्या, 70पैकी 62 जागा त्यांना काही मिळणार नाहीत, असं शीतल सिंग सारख्या अनुभवी पत्रकारांचं म्हणणं आहे. गेली अनेक वर्ष ते दिल्लीतल्या राजकारण कव्हर करतायत. त्यांच्या मते आम आदमी पक्षाच्या जागा निश्चितपणे कमी होतील. 62च्या जागा घसरून 10-15 जागा घसरून कदाचित 50पर्यंत येतील. परंतु या क्षणाला प्रचारामध्ये आम आदमी पक्षाने आघाडी घेतली आहे, याविषयी काही शंका नाही आहे. अजून मतदानाला जवळजवळ 25 दिवस आहेत. 25 दिवसात काय घडतं, कोणते नवे आरोप होतात, कोणती नवी चिखलफेक होते. नरेंद्र मोदींनी सुद्धा केजरीवाल यांच्या शीशमहलचा उल्लेख जाहीर सभेत केला आणि म्हटलं की मी लोकांसाठी, गरिबांसाठी घरं बांधली, केजरीवाल यांनी स्वतःसाठी घर बांधलं. त्यामुळे मोदींचा हल्लासुद्धा केजरीवाल यांच्यावर आहे. या सगळ्याचा पुढच्या 25 दिवसात काय परिणाम होतो यावर दिल्लीचा निकाल अवलंबून राहील. पण ही निवडणूक अटीतटीची होणार. भारतीय जनता पक्षाला डेस्परेटली विजय हवा आहे. त्यामुळे आम आदमी पक्षाची कोणत्याही पातळीला जाऊन बदनामी करायला भाजप कमी करणार नाही. आम आदमी पक्ष त्याला कसं उत्तर देतो यावर या निवडणुकीचं भवितव्य ठरेल. मित्रो, आज इथेच थांबूया. पुढच्या 25 दिवसामध्ये आणखी काही वेळा दिल्लीच्या निवडणुकीवर आपल्याला प्रकाश झोत टाकावा लागेल. माझं लक्ष आहे दिल्लीच्या निवडणुकीवर, कारण हरियाणा आणि महाराष्ट्रामध्ये भाजप विरोधी पक्षांचा पराभव झालेला आहे. त्यांच्या दृष्टीने दिल्लीमध्ये भारतीय जनता पक्षाचा पराभव होणं महत्त्वाचं आहे. इथे जर आम आदमी पक्षाचा पराभव झाला तर भाजपच्या दृष्टीने मोठी कमाई असेल. म्हणूनच दिल्लीच्या निवडणुकीकडे सगळ्या देशाचं लक्ष लागलेलं आहे आणि तिचा आढावा घेणं आपल्याला भाग आहे. पुन्हा आढावा घेणार मी पुढच्या 25 दिवसामध्ये. त्यावर लक्ष ठेवूया, काय घटना घडत आहेत आणि त्या घटनांचे राष्ट्रीय राजकारणावर काय परिणाम होत आहेत तेही पाहूया. पण आज इथेच थांबूया. शेवटी पुन्हा एकदा Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्राईब करा. हा व्हिडिओसुद्धा शेअर करा, व्हिडिओ व्हायरल करा. आज इथेच थांबतोय. धन्यवाद. Thank you very much.